मुंबई पोलिसांकडून दाऊदशी संबंधीत मोठ्या ड्रग्ज सिंडिकेटचा भांडाफोड. अंडरवर्ल्डकडूनच बॉलिवूड पार्ट्यांमध्ये ड्रग्ज सप्लाय. श्रद्धा कपूर, नोरा फतेही अशा दिग्गज सेलिब्रिटींची नावं समोर. मुंबई पोलिसांच्या अँटी नार्कोटिक सेलनं अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या टोळीशी थेट संबंध असलेल्या एका विशाल आंतरराष्ट्रीय ड्रग्ज सिंडिकेटचा पर्दाफाश केलाय. या सिंडिकेटला दुबईत बसलेल्या अंडरवर्ल्ड डॉन दाऊदचा सहकारी सलीम डोला चालवत होता. हे सिंडिकेट देशाच्या सात ते आठ राज्यांमध्ये मेफेड्रोन, मेयाऊ मियाऊ आणि आईस यांसारख्या ड्रग्जचा सप्लाय करत होतं. हाय प्रोफाईल ड्रग्ज पार्ट्यांचीही पोलखोल झाली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा केंद्रबिंदू असलेल्या सलीम डोला याचा मुलगा ताहिर डोला याची चौकशी केली असता या सगळ्या सिंडिकेटची पोलखोल झाली आहे. या आरोपीनं चौकशी दरम्यान बॉलिवूडमधील अनेक अभिनेत्री, अभिनेते, निर्माते आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर यांची नावं घेतली आहेत, ज्यांच्या हाय प्रोफाईल पार्ट्यांमध्ये ड्रग्ज पुरवलं जायचं. यामुळे आता तपास यंत्रणांनी या मोठ्या सेलिब्रिटींना समन्स बजावण्याची तयारी सुरू केली आहे. तपास यंत्रणांच्या हाती लागलेल्या गोपनीय कागदपत्रांनुसार आरोपी ताहिर डोला याने चौकशी दरम्यान अनेक धक्कादायक खुलासे केलेत, ज्यात त्याने कबूल केलंय की तो मुंबई, गोवा, दुबई आणि थायलंडसह देश विदेशात हाय प्रोफाईल ड्रग्ज पार्ट्या आयोजित करायचा. या पार्ट्यांमध्ये बॉलिवूडचे मोठे कलाकार, मॉडेल्स, रॅपर्स आणि चित्रपट निर्माते यांचा देखील समावेश होता. आज तकच्या वृत्तानुसार कोर्टात सादर केलेल्या रिमांड कॉपीमध्येही पोलिसांनी नमूद केलंय, आरोपी देश आणि परदेशात ड्रग्ज पार्ट्यांचं आयोजन करायचा आणि स्वतः सप्लायर म्हणून उपस्थित राहायचा. ताहिर डोलाने अभिनेत्री नोरा फतेही, श्रद्धा कपूर, तिचा भाऊ सिद्धांत कपूर, ओरहान म्हणजेच ओरी, झिशान सिद्दीकी, अलिशा पालकर जो दाऊदची बहीण हसीना पारकरचा मुलगा आहे, अब्बास मस्तान जे की चित्रपट निर्माते आहेत, त्याचबरोबर रॅपर लोका यांची नावं घेतली आहेत. या सिंडिकेटचं जाळं फक्त मुंबई, गोवा पुरतं मर्यादित नसून ते सातहून अधिक राज्यांमध्ये पसरलेलं आहे, असं सुद्धा त्याने कबूल केलंय. दुबईतून ड्रग्जची तस्करी हवाई आणि सागरी मार्गाने केली जायची. या सगळ्या प्रकरणात मनी लॉन्ड्रिंगची शक्यता लक्षात घेऊन मुंबई पोलिसांनी गुन्हे शाखा आणि ईडीने एकत्र तपास सुरू केलाय. ज्या व्यक्तींची नावं समोर आली आहेत त्यांचं इतर ड्रग्ज तस्करांशी काही संबंध आहेत का याची सुद्धा तपासणी करण्यात येणार आहे. दरम्यान बड्या बड्या बॉलिवूड सेलिब्रिटींची नावंच अशा प्रकारच्या ड्रग्ज सिंडिकेटची पोलखोल करताना समोर आल्यानं सगळीकडे एकच खळबळ उडाली आहे. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bureau report, Lokmat.